सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik लोकसभेत भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांकडून गालबोट. प्रचार कार्यालयात जाऊन वाद्यांची मशाल तोडण्याप्रकरणी भाजपच्या मुकेश शहाणे याच्यावर अंबड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणी सुधाकर बडगुजर, विलास शिंदे यांनी अंबड पोलीस स्टेशन येथे ठिय्या मांडून बसले आहेत. जोपर्यंत आरोपीला अटक होत नाही तोपर्यंत आम्ही पोलीस स्टेशन सोडणार नाही, अशी सुधाकर बडगुजर यांची भूमिका आहे. समाजविघातक कार्यकर्त्यांना तात्काळ तडीपार करा, असेही सुधाकर बडगुजर यांनी अंबडचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक ठाकूर यांना चर्चेत सांगितले. मुकेश शहाणे याच्यावर अंबड पोलीस स्टेशनमध्ये इतरही गुन्हे दाखल असून मुकेश शहाणे नेहमीच समाजविघातक कारवाया करीत असल्याचे उबाठा गटाचे मत असून अंबड पोलीस स्टेशन येथे मोठमोठ्या संख्येने कार्यकर्ते दाखल झाले आहेत. महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांची प्रचार रॅली सिडको येथून जात असताना महाविकास आघाडीच्या उबाठा कार्यकर्त्यांनी त्यांना मशाल दाखवली आणि त्यानंतर भाजपाचे माजी नगरसेवक मुकेश शहाणे आणि शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची झाली असता शहाणे यांनी कार्यकर्त्यांच्या हातून मशाल चिन्ह खाली फेकले. या घटनेप्रकरणी नाशिकच्या अंबड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आणि त्यानंतर भाजपाचे माजी नगरसेवक मुकेश शहाणे आणि शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची झाली असता शहाणे यांनी कार्यकर्त्यांच्या हातून मशाल चिन्ह खाली फेकले. या घटनेप्रकरणी नाशिकच्या अंबड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
हेमंत गोडसेंची रॅली होती. संदर्भात शुभम पार्क येथे DG Suryavanshi यांचं कार्यालय होतं. ते आमचं उमेदवाराचं संपर्क कार्यालय आहे. त्या ठिकाणी अतिशय शांतताने आमचे शिवसैनिक उभे असताना, पदाधिकारी उभे असताना, रॅलीतून चालू असताना त्या ठिकाणी मुकेश शहाणे या नावाच्या ग्रस्तांनी खाली उतरून आमच्या पदाधिकाऱ्यांना दमबाजी केली आणि मशाल या चिन्हाचं हातातून हिसकून तोडफोड केली. निवडणूक आयोगाच्या आचारसंहितेचा भंग त्या ठिकाणी झाला. निवडणूक निर्णय अधिकाऱ्याशी माझा फोनवरती चर्चा झाली. पोलीस कमिशनर साहेब यांच्याशी पण चर्चा झाली की असं कृत्य आम्ही सहन करून घेणार नाही, तुम्ही तुमची FIR नोंद करा, आम्ही कायदेशीर कारवाई करतो. त्याप्रमाणे आम्ही FIR नोंद केलेली आहे. कारवाई करण्याचं काम पोलिसांचं आहे. आता निश्चितपणाने पोलीस ती दक्षता घेतील आणि संघर्ष होणार नाही अशा पद्धतीने यंत्रणा राबवतील अशी माफक अपेक्षा आहे.
पण
हातात घेणं कोणालाही न परवडणार आहे. एखाद्याला असं वाटत असेल मी कायदा घेतला म्हणून खूप तीर मारला, असं होत नाही. सामाजिक जीवनामध्ये काम करणारा मनुष्य अशा पद्धतीने वागत नाही. जनतेने निश्चितपणाने ठरवलेलं आहे की अशा लोकप्रतिनिधींना घरी बसवण्याचं निश्चित झालेलं आहे.
FIR दाखल
आम्ही त्यांना सांगितलं की FIR दाखल केलेली आहे. आमच्या कार्यकर्त्यांवरती हल्ला करण्याचा त्यांचा बेत होता, तो उधळून लावलेला आहे. कालच मी माझ्या देवलालीच्या भाषणामध्ये बोललो की माझ्यावरसुद्धा हल्ला होण्याची शक्यता आहे. तर माझ्यावर न होता आता शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांवरती हल्ला करण्याचा त्यांचा बेत होता, पण तो आज उधळून लावला आहे. कार्यालयात येऊन CCTV footage ते पोलिसांना सादर केलेलं आहे आणि निश्चितपणाने पोलीस त्याची गंभीरपणाने दखल घेतील आणि निवडणूक शांततेने होईल या निवडणूक आयोगाच्या सूचनेप्रमाणे काम करतील असं मला वाटतं.
निवडणुकीच्या काळात पोलिसांची मुकेश शहाणे यांच्या गुन्ह्याने डोकेदुखी ठरली आहे. कालच शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे, संजय राऊत नाशिकमध्ये उपस्थित होते. मुख्यमंत्रीही रात्री उशिरा नाशिकमध्ये दाखल झाले होते. मात्र तोपर्यंत असा अभद्र प्रकार झालेला नव्हता. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते मुकेश शहाणे नेहमीच काहीतरी कुरापत काढून निष्कारण भांडणाला वाव देत असल्याचेही उद्धव ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांचे मत आहे.
काही निदर्शनास येत आहे का? अशा प्रकारचे भ्याड हल्ले होत आहेत, चिन्ह तोडले जात आहेत.
राजकीय जे काही प्रतिनिधी आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, त्यांनी मुळात अशा पद्धतीने वर्तणूक करणे हे काही शोभनीय नाही. गेल्या 45 दिवसापासून लोकसभेच्या निवडणुकीचा प्रचार सुरू आहे. या लोकसभा मतदारसंघामध्ये 6 विधानसभा मतदारसंघ आहे आणि अशी परिस्थिती कुठेही झालेली नाही. दोन्ही उमेदवार असतील किंवा जे जे उमेदवार असतील ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने प्रचार प्रसार करणं ही त्यांची जबाबदारी आहे आणि प्रत्येक पक्षाच्या पदाधिकाऱ्याचं ते कर्तव्य आहे. असं होत असताना आज अचानक ही घटना घडली आणि ही घटना घडत असताना याला कोणी अभय देतं आहे का या घटनेला? आणि इथंच ही घटना का व्हावी? ज्या ठिकाणी आमचं शिवसेना पक्षाच्या उमेदवाराचं प्रचार कार्यालय आहे त्या प्रचार कार्यालयामध्ये जाऊन समोरच्या रॅलीमधला उमेदवाराचा व्यक्ती किंवा एक लोकप्रतिनिधी जाऊन अशा पद्धतीने जर कृत्य करत असेल तर ते मशाल जाऊन त्या ठिकाणी एक आमचं चिन्ह आहे, आमच्या उमेदवाराचं चिन्ह आहे, ते चिन्ह तोडणं हे कितपत योग्य आहे आणि कायदा सुव्यवस्था आहे की नाही?
नमस्कार.
आणि मुळात आम्ही कायद्याला आणि सुव्यवस्था धरून चालणारी माणसं आहोत. आपण बघितलं असेल आणि संपूर्ण मतदारसंघ बघतो, नागरिक बघताय, मतदारही बघताय की आम्ही आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या सूचनेनुसार आणि संजयजी राऊत साहेब यांच्या प्रेरणेनुसार आणि कायद्याला स्मरून काम त्या ठिकाणी आम्ही करतो आहे. कायद्याचं तंतोतंत पालन आम्ही सर्वजण करतो आहोत. आणि असं असताना जर जे काही सत्ताधारी पक्षाचे जे काही लोकप्रतिनिधी आहे ज्यांनी हे कृत्य केलेले आहे ते कितपत योग्य आहे? आणि म्हणून कायदा आहे, सुव्यवस्था आहे, या सगळ्या गोष्टी अबाधित राहण्यासाठी आम्हाला या ठिकाणी पोलीस स्टेशनला येऊन ही FIR या ठिकाणी आम्ही दाखल केलेले आहे. आम्ही कायद्याचे पाईक आहोत, परंतु हे सगळं होत असताना निवडणुका ह्या 4-5 दिवसावरती येऊन ठेपलेल्या आहे. आम्हाला कुठल्याही असं यापूर्वीसुद्धा अशा 2-3 घटना ह्याच व्यक्तीकडनं झाल्या, तरी पण आम्ही काही याचा उद्रेक व्हायला नको म्हणून त्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी संयम ठेवला.
संयम ठेवा.
परंतु हा संयम आम्हीच एक ठेवतोय, परंतु पोलीस जे काही आता प्रशासन आहे त्यांच्यासुद्धा आम्ही निदर्शनास आणून दिलेलं आहे की संयम ठेवण्याची जबाबदारी आमच्या एकट्याचीच आहे का, आणि त्या पद्धतीने FIR या ठिकाणी दाखल झालेली आहे आणि पोलीस प्रशासन योग्य ती कारवाई करतील आम्हाला अशी 100% खात्री आहे. काय आहे, हे चिडलेलं आहे, ते अस्वस्थ झालेलं आहे.
कार्यकर्ता अस्वस्थ.
आपण बघितलं या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये शिवसैनिक या ठिकाणी जमा होत आहे, परंतु आम्हाला कुठलीही कायदा सुव्यवस्था बिघडायची नाही. मी पहिलेच सांगितलं या ठिकाणी कायद्याचं राज्य आहे आणि लोक आचारसंहितेचा या ठिकाणी पालन व्हावं, आचारसंहितेचं पवित्र पालन, पवित्र आचारसंहिता आहे तिचं पालन झालं पाहिजे आणि त्याच पद्धतीने आम्ही काम करतोय. असं असताना कुठेतरी आम्हाला उचकावण्याचं काम करताय, आम्हाला चिथावणीखोराचं काम करताय आणि हे थांबलं पाहिजे. यापूर्वी आम्ही 2 घटना ज्या घडल्या त्या निदर्शनास आणून दिल्या, त्याचे पुरावे तसे दिलेले आहेत आणि भविष्यात असं होऊ नये याची सुद्धा जबाबदारी आम्ही माननीय पोलीस निरीक्षक साहेबांना सांगितलेली आहे.
मुकेश शहाणे यांना लवकरात लवकर तडीपार करावी अशी शिवसेनेची भूमिका असून आता पोलीस याकडे कसे बघतायत ते पाहणे गरजेचे ठरणार आहे. मुकेश शहाणे विरुद्ध तक्रार दाखल करण्याचे काम सुरू असून लवकरच गुन्हा दाखल होईल अशी अपेक्षा शिवसैनिकांचे आहे. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik.